NMMS परीक्षा 2025 साठी स्पष्टीकरणाची सिरीज आपण सुरू करत आहोत. याच्यातला पहिला विषय आहे गणित. तुमचा जो रिस्पेक्टिव्ह सेट असेल त्यामध्ये हा प्रश्न कोणत्या क्रमांकाला आहे ते तुम्ही पाहू शकता. तर याचे सविस्तर स्पष्टीकरण आपण आता एकानंतर एक विषयाचे पाहणार आहोत. पहिला प्रश्न हा आहे की x minus 20चा हा कोन, x plus 30 हा कोन, हे दोन्ही कोन एकमेकाचे कोटिकोन आहे. कोटिकोन म्हणजे काय, तर असे दोन कोन ज्यांची बेरीज 90 होते. पूरक कोन म्हणजे काय असते, तर दोन कोन ज्यांची बेरीज 180 होते. तर हे दोन कोटिकोन असतील नंतर यांची बेरीज किती येणार, 90. मग याची मांडणी अशी करणार आपण, x अधिक 30 आणि नंतर अधिक x वजा 20 बरोबर 90 येणार. X आणि x सजातीय आहेत, यांची बेरीज होईल 2x plus 30 आणि वजा 20 किती झाले, अधिक 10 बरोबर 90. हा अधिक 10 पलीकडे गेल्यावर चिन्ह बदलतं, मग हा इकडे गेल्यावर वजा होईल, मग 2x बरोबर 90 वजा 10, मग 2x बरोबर 80. आणि x काढताना आपण काय करणार, तर हा गुणाकारातला 2 तिकडे जाऊन भागाकारात जाणार, बरोबर 40 डिग्री. x ची किंमत आली आहे 40 डिग्री आलेली आहे. इथे पहा, पदावली सॉल्व्ह करताना आपण आता याच्यामध्ये अगोदर भागाकार करणार, मग गुणाकार आणि मग वजाबाकी. बॉडमासनुसार सॉल्व्ह करतो. तर 72 भागिले 6 हे जे आहे तर इथे येणार 12 अधिक 2 गुणिले 2 येणार 4 आणि वजा 2 म्हणजे हे 16 वजा 2 उत्तर आलं आपल्या इथे 14. पुढे हा प्रश्न सॉल्व्ह करताना आपल्याला a minus b चा वर्ग भागिले छेदामध्ये काय a plus b चा वर्ग, तर आपल्याला वरही दोन कंस भेटतील, खाली दोन कंस भेटतील. तर वरती येणार दोन कंस, ते आहेत m अधिक n पहिल्या कंसात, दुसऱ्या कंसात m वजा n. A चा वर्ग वजा b चा वर्ग म्हणजे जसे आपल्याला दोन कंस भेटतात तसे इथे हे दोन कंस, आणि छेदामध्ये दोन सारख्या कंसाचा गुणाकार केला तर त्याचा वर्ग, मग इथे m अधिक n आणि दुसरा m अधिक n, मग इथे हा आणि हा कंस कसा कॅन्सल झाला, पुढे m वजा n आणि छेदामध्ये m अधिक n, हे उत्तर. पुढे आता दोघांमध्ये कोणतं चिन्ह येईल आपल्याला विचारले, मग मोठा लहान का बरोबर ह्यापैकी कोणतं चिन्ह येईल विचारलं आहे. तर ह्या दोन अंकामध्ये जर आपल्याला 7 आणि 2 याच्यामध्ये जर कोणतं चिन्ह येईल विचारलं असतं तर इथे आपण सांगतो की हा अंक मोठा आहे, पण वजा चिन्ह दिल्यावरतीच हेच कंपॅरिझन, हीच तुलना उलट होत असते. मग वजा 7 आणि वजा 2 या दोघांमध्ये कोणतं चिन्ह येईल हे जर आपल्याला विचारलं तर आपण म्हणतो वजा 2 हा बरोबर आहे. पुढे हा प्रश्न सोडवायचा आपल्याला, 40 यमचा वर्ग भागिले 30 यमचा घन, याला संक्षिप्त रूप आपण कसं द्यावं, तर आपण जशा तशी मांडणी करू अगोदर. 40 गुणिले यमचा वर्ग म्हणजे यम गुणिले यम आणि छेदामध्ये 30 गुणिले यमचा घन म्हणजे यम 3 वेळा घेणार आपण, मग इथे यम अंशात दोनदा कॅन्सल, छेदामध्ये दोनदा कॅन्सल, बरी हा 0 छेदातला 0 कॅन्सल, तर काय बाकी राहिला अंशामध्ये 4 आणि छेदामध्ये 3 गुणिले यम, तर याचं उत्तर येणार 4 भागिले 3 यम. आता आपण 5 प्रश्न पाहिले, तर आणखी पुढचे 15 प्रश्न आहेत ते आपण लगेच पाहूया.
तर याच्यामध्ये आपल्याला जीवा AB म्हणजे ही लांबी विचारली आहे एकूण, तर ही काढताना आपल्याला पायथागोरसच्या त्रिकोणाचा वापर करायचा आहे. OD म्हणजे काय आहे तर ही वर्तुळाची त्रिज्या आहे. ही जर 10 दिली आहे तर वर्तुळात एवढा अंतर हे कुठेही वर्तुळामध्ये 10 सेंटीमीटर असणार. मग ही पण एक वर्तुळाची त्रिज्या आहे O to A, याचं अंतर 10 आहे. आपल्याला OM म्हणजे वर्तुळापासून या जीवेपर्यंतचा जो आपण परपेंडिक्युलर काढले याचा अंतर दिला आहे 6. तर आपण इथे पायथागोरस त्रिकूट पाहिलं तर ही बाजू काढण्यासाठी आपण काय करणार, कर्ण वर्ग बरोबर बाजूचा वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग करतो आपण. तर इथे 10चा वर्ग येणार 100 बरोबर या बाजूचा वर्ग 6चा वर्ग 36 आला, तर याच्यामध्ये दुसऱ्या बाजूचा वर्ग आपल्याला ऍड करायचा. मग इथे 100 वजा 36 केले तर आपण इथे येणार आहे 64 बरोबर बाजूचा वर्ग, तर दुसरी बाजू किती येणार, आपण दोन्ही बाजूचा वर्गमूळ काढू तर हे इकडे येणार 8, ही बाजू आली 8, दोन्ही बाजूचा वर्गमूळ घेतलं तर मग ही जर बाजू 8 आहे तर ह्या दोन्ही बाजू समान असतात, कारण केंद्रापासून काढलेली जीवावर जो आपण परपेंडिक्युलर काढतो तो याला समान भागामध्ये विभागतो. 8 आणि 8 16 सेंटीमीटर हे अंतर आहे ABचं. या आकृतीमध्ये आपल्याला आकृतीची परिमिती विचारली आहे, तर परिमिती काढण्यासाठी बाहेरील सर्व बाजूंची बेरीज करतो. तर ही 10 मीटर आहे म्हटल्यावरती ही पण 10 होईल आणि हा भाग 5 मीटरचा आहे एवढा दिला, तर मग हा विभाग 5 मीटरचा म्हणजे 10 अधिक 5 हा भाग पूर्ण होणार 15 मीटरचा. ही बाजू 15 मीटर आहे एवढी दिली, मग ही पण 15 मीटर, मग ही 15 आहे म्हणजे ही पण 15 मीटर, मग ही बाजू पूर्ण होणार आहे आपली 30 मीटर. मग आता परिमिती काढण्यासाठी आपण सगळ्यांची बेरीज करूया. ही 30 अधिक 15 अधिक 15 अधिक 5 अधिक 15 अधिक 10, ही बेरीज होते 5 1 5 1 2 3 4 5 1 20 आणि 0 4 2 3 आणि 2 5 6 7 8 9, बेरीज आली आहे 90 मीटर. ही बेरीज आकृतीची परिमिती. या प्रश्नामध्ये A plus B चा घन आपल्याला विचारला, त्याचा विस्तार करण्यासाठी आपल्याला सूत्र ही पाठ असायला हवी, सूत्राचा विस्तार थोडासा लक्षात असायला हवा. इथे काय होणार की ए घन अधिक 3a वर्ग बी अधिक 3ab वर्ग अधिक पुढे येणार बी चा घन. तर वजाचं चिन्ह आहे, आपण ॲज it अगोदर विस्तार लिहून घेऊ. वजा कंसामध्ये येणार इथे ए चा घन वजा 3a वर्ग बी अधिक 3ab वर्ग वजा बी चा घन.
आता वजा असल्यामुळे मधली सगळे चिन्ह होतात, मग इथे राहणार मायनस, इथे येणार प्लस, इथे प्लस आहे तर ते होईल मायनस आणि इथे मायनस आहे तर ते होईल प्लस. आता दोघांमध्ये आपल्याला सजातीय पाहिजे, इथे एक क्यूब आहे, इथे एक क्यूब आहे, पण दोघांचं चिन्ह वेगळे आहे, ते कॅन्सल होऊन जातील. इथे 3ab a square b, इथे 3 a square b, पण दोघांची बेरीज केली आपण ती होईल 6a वर्ग बी अधिक आता इथे 3ab वर्ग आणि वजा 3ab वर्ग, हे दोन्ही कॅन्सल होणार आणि इकडे b चा घन अधिक b चा घन होणार आहे 2b चा घन. असा पर्याय कुठे आहे ते पहा, तो आपला बरोबर पर्याय आहे. पुढे पहा, जर n चे m शी हे डायरेक्ट रिलेशन असेल तर आपल्याला पाहिजे n हे डायरेक्ट रिलेशन मध्ये आहे m चा, तर इथे आपल्याला n m हा रेशिओ नेहमी कॉन्स्टंट भेटायला हवा. मग आपण किंमत ठेवून बघू, m ची किंमत जेव्हा इथे काय दिली आहे, m ची किंमत 3 असते तेव्हा n ची किंमत असते 12 आणि जेव्हा n ची किंमत इथे 20 दिली असेल तर m ची काय किंमत येईल हे आपल्याला काढायचं. म्हणजे आपण तिरकाच गुणाकार करतो, m इकडे आला 12m बरोबर 20 गुणिले 3 60 आणि m बरोबर 60 छेद 12 आला आपलं उत्तर 5. इथे मित्राचे वय माझ्या वयाच्या निम्म्यापेक्षा 5 ने जास्त आहे. माझे वय जर x असेल, माझे वय x आहे, माझे वय काय इथे x आहे, माझ्या वयाच्या निम्म्यापेक्षा म्हणजे x छेद 2 पेक्षा 5 ने जास्त, याच्या पहिले 5 मिळवले, एवढं वय कोणाचं आहे तर मित्राचं वय आहे, बरोबर आहे. प्रश्नामध्ये दिले तसं केलं आपण, हे माझे वय x आहे, मग इथे x घेतला आपण, माझ्या वयाचा म्हणजे x च्या निम्म्यापेक्षा 5 ने जास्त मित्राचं वय आहे, तर मित्राचं वय x छेद 2 अधिक 5. आपण 10 प्रश्न पाहिले, आणखी पुढच्या 5 प्रश्नांकडे आपण पुढे पाहूया. इथे आपल्याला दर विचारला आहे चक्रव्याज सूत्रामध्ये जर आपण ही किंमत ठेवली तर 6655 बरोबर मुद्दल आहे 5000 आणि कंसामध्ये 1 अधिक दर हे 100, त्याचा घातांक येणार 3 कारण 3 वर्ष दिला आहे. 5000 इकडे भागाकार आल्यावरती होणार 6655 छेद 5000 बरोबर 1 अधिक r छेद 100 याचा घन. आता घनमूळ घेऊया दोन्ही बाजूचा. अगोदर इकडे संक्षिप्त रूप जातं का ते बघू आपण, म्हणजे 5 ने भागाकार दिल्यावरती 1000 झाला आणि 5 1 5, 5 1 15 1, म्हणजे इकडे जर घनमूळ घेतलं दोन्ही बाजूचा तर 11चा घनमूळ 11 येते, छेदामध्ये 10 बरोबर इकडे एक आलं 100 गुणिले 1 100 अधिक आपला दर छेद 100. तर इकडे जर पाहिलं तर 100 गुणिले 11 इथे होणार 1100 बरोबर 10 ने आता पूर्ण कंसाला गुणू आपण, इथे झाला 1000 अधिक आर आहे आपला 10 गुणिले आर. त्या दोघांची वजाबाकी केली तर इकडे 100 बरोबर 10 आर आणि आपला दर आलेला आहे 100 भागिले 10 म्हणजेच 10%. इथे आपल्याला रेषा एम आणि रेषा एन या एकमेकांना समांतर रेषा दिल्या आहेत. इथे समांतर रेषा असताना एखाद्या छेदिकेमुळे तयार होणारे हे जे दोन कोन आहेत त्यांना आपण आंतरकोन म्हणतो. ते एकमेकांचे पूरक कोन असतात, त्यांची बेरीज 180 असते. तर 3x अधिक x होत आहे 4x बरोबर 180. तर x बरोबर किती येतं आपल्याला पाहिजे 180 छेद 4, 4 म्हणजे 20 म्हणजे 45 डिग्री. हे दोन कोन, त्या दोन कोनामधली संगती आपल्याला विचारली, एकरूपता विचारली आहे. तर PR ही बाजू जर पाहिली आपण, PR ही एकरूप आहे, PR ही बाजू आहे UT सोबत, PQ ही बाजू आहे PQ, किंवा आपण RQ ही बाजू पाहूया. RQ ही बाजू संगत आहे TS सोबत, RQ ही बाजू आहे संगत TS सोबत. तर अँगल त्रिकोण PRQ हा याची संगती येते PRQ याची संगती येते UTS सोबत, UTS सोबत. पुढे इष्टिका चिती दिली आहे आपल्याला. इष्टिका चितीमध्ये गोदाम याची आकृती दिली आहे, याची लांबी 3, रुंदी 2 आणि उंची 2 दिली आहे. तर याच्यामध्ये घनाकृती ठोकळे 20 सेंटीमीटर बाजू असणारे किती बसतील आपल्याला विचारलं. याच्यासाठी आपण काय पाहणार तर या इष्टिका चितीचं घनफळ भागिले एका घनाच्या घनफळ आपण या दोघांना भागणार. घनाच्या घनफळाचं सूत्र आहे बघा, बाजूचा घन आणि इष्टिका चितीच्या क्षेत्र घनफळाचं सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. आपण डायरेक्ट मांडणी करूया. आता इथे 3 मीटर आहे तर इथे सेंटीमीटर 300, 2 मीटर 200 आणि प्रति उंची 200. छेदामध्ये घन करणार आपण 20 गुणिले 20 गुणिले 20. मग हा जर भागाकार आपण केला तर छेदातले 3 0, अंशातले 3 0, हा 2 आणि 2 कॅन्सल, परत हा 1 2, अंशामध्ये काय उरलं आहे तर 3 1 2 आणि 3 0, छेदामध्ये 2 15 हे घन बसतील या गोदाम आकृतीमध्ये. कोणत्या स्तंभाची 100 एकक मोजणी भरते असं विचारलं आहे आपल्याला. तर इथे येणार शतमान स्तंभालेख. शतमान स्तंभालेखामध्ये या स्तंभाचा आपण 100 एककाची मोजणी करत असतो. आणि लघुकोनामध्ये लघुकोन त्रिकोणाची लंबचा संपात बिंदू कुठे येतो विचारलं तर एक साधं उदाहरण पाहूया आपण की आपला हा समभुज त्रिकोण असेल, त्याच्या तिन्ही बाजू समान असतात. तर इकडून जर आपण लंब घेतला, याही बाजूचा लंब आपण पाहिला, याही बाजूचा लंब जर आपण घेतला तर हे तिघांचा मिळणारा बिंदू हा मध्ये असतो. तर <clears throat> त्रिकोणाच्या आतमध्ये, त्रिकोणामध्ये किंवा अंतर्भागात, त्रिकोणाच्या अंतर्भागात हा लंब संपात बिंदू येतो. ठीक आहे.
काही क्वेश्चन राहिले ते आपण पुढच्या भागात बघू. चौकोनाचे क्षेत्रफळ आपल्याला विचारलं आहे. याचं सूत्र आहे की हाफ गुणिले कर्णाचा वर्ग करतो आपण किंवा एक कर्ण गुणिले दुसरा कर्ण. तर इथे क्षेत्रफळ दिले आहे आपल्याला 180, क्षेत्रफळ दिलं आहे 180 गुणिले एक कर्ण आहे 24, तर दुसरा कर्ण किती आपल्याला विचारला आहे. हा कर्ण आपल्याला फाइंड आउट करायचा आहे. 12, 180 भागिले 12 बरोबर दुसऱ्या कर्णाची लांबी येईल. इथे भाग केला तो 12 1 12 उरले 6 60, 12 पंचे 60, तर दुसऱ्या कर्णाची लांबी इथे 15 सेंटीमीटर. पुढचा प्रश्न आहे, छापील किंमत जर 1700 असेल तर विक्री किंमत 1540 असताना तुम्हाला किती सूट भेटली? फक्त संख्या विचारल्या, शेकडा विचारला नाही आपण. म्हणजे सरळ आपण वजाबाकी करूया की 1700 वजा 1540 आपल्याला किती सूट भेटली आहे, तर 160 रुपये एवढी सूट आपल्याला इथे भेटली आहे. पुढचा प्रश्न हा आपण हा बघूया अगोदर की घनमूळ विचारला आहे 0.125. तर हे घनमूळ विचारलं आहे तेव्हा आपण जर घनामध्ये 3 दशांश दिले असेल तर घनमुळामध्ये 1 दशांश येणार. मग हा कशाचा घनमूळ आपल्याला याचं काढायचा आहे, 125 घनमूळ आपल्याला काढायचं आहे, तर ते येणार 0.5. क्रॉस चेक केला आपण तर 0.5 गुणिले 0.5 गुणिले 0.5 केल्यावर 3 दशांश येणार आणि गुणाकार 125. इथे घनमूळ 0.5. इथे त्याला आयत दिला आहे, आयताची ही आणि ही बाजू समान असणार. मग हे जर 5 वर्गमुळात 2 दिला आहे तर ही पण 5 वर्गमुळात 2 बाजू, आणि हा आपल्याला भेटला आहे परत आता एक काटकोन त्रिकोण. मग कर्णाचा वर्ग बरोबर बाजूचा दोन्ही बाजूच्या वर्गांची बेरीज करतो आपण. आणि मग इथे आपण लिहिणार की कर्ण वर्ग म्हणजे काय होणार, तर इथे 5 वर्गमुळात 2 3 याचा वर्ग बरोबर 5 वर्गमुळात 2 याचा वर्ग अधिक एडीचा वर्ग म्हणजे बाजू एडीची लांबी आहे त्याचा वर्ग, याचा वर्ग केल्यावर होणार हे 5 वर्ग 25 गुणिले हा वर्गमूळ निघून जाणार, मग इथे आला 25 गुणिले 3, आपण डायरेक्ट देऊ 25 3 75, आणि इकडे 5 वर्ग 25, 25 गुणिले 2 इथे आलं 50 अधिक एडीचा वर्ग, मग 75 वजा 50 येणार इथे 25 बरोबर एडीचा वर्ग, आणि मग दोन्ही बाजूचा जर वर्गमूळ घेतला आपण तर 5 बरोबर एडी आपल्याला उत्तर भेटेल. असे 20ही प्रश्न सध्या पाहिलेले आहेत. अशाच प्रकारे आपण बुद्धिमत्ता आणि विशेष म्हणजे आपण सॅटचे जे काही बाकीचे विषय आहेत, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र आणि विज्ञान याचे प्रश्न नेमके आले कुठून, कोणत्या पुस्तकातून विचारले, कोणत्या पेजेसवरून विचारले, याचा थोडा सविस्तर आपण अभ्यास करूया. तर आपले येणारे सविस्तर पुढचे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.